नमस्कार लेखणीशास्त्र न्यूजमध्ये आपण सर्व प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे दृश्य बघत आहात आपण मुक्ताईनगर येथील बेलसवाडी बेलसवाडी येथील राष्ट्रीय पक्ष मातेवर अत्याचार करणाऱ्या युवकावर या राक्षसी प्रवृत्तीच्या नराधमावर कठोर अशी कारवाई करण्यात यावी याकरिता सर्व हिंदू धर्मीय बांधवांनी निवेदन सादर केलेलं आहे बघत रहा लेखणीशास्त्र न्यूज सदरील त्या आरामखोरावरती मुक्तनिरो पोलिसांमध्ये गुन्ह्यातला दाखल झालाच आहे पण तो सांगताना अल्पवीन आहे अशी माहिती येते समोर पण अल्पवयीन जरी असेल तरी एकदम घाणेडा प्रकार आहे की एखाद्या व्यक्तीस तो सांगण्याचाही लज्जस ला, लाज लाज वाटतं आहे एखाद्या महिलांना युवक पोरांना ती घटना काय घडली आहे ती दाखवायची कशी इतकी लाज वाटते इतकी इतकी येते त्या गोष्टीची असं कृत्य करताना त्याला तीन का भरी लाज वाटली नाही आहे शासनाचं कायद्यानुसार तो नाबालिक आहे पण नाबालिक असताना त्याला असं कृत्य क करायचं बुद्धी सुस्त आहे म्हणून तो त्याच्या बुद्धीने आपण म्हणतो ना बालिक म्हणता येणार नाही हे हेतू पुरस्कार हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो कोणत्या ना कोणत्या हेतूने हिंदू धर्मीयांच्या भावना कशा दुखावल्या जातील यांची कशी छेडखानी केली जातील वारंवार छेडखानी होत आली आहे त्याच्या कोणत्याही नाबालिक याच्यावरती विचार न करता त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आम्ही आता पोलीस प्रशासनानं विनंती केली आणि निवेदनही दिलं आहे की त्या आरामखोराचं घर जोपर्यंत बुलडोजर लावून पाडलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही मुक्ताईनगर परिवर्तन चौक येथे ठेव आंदोलनाला बसलो आहे जोपर्यंत बुलडोजर लावून घर पाडण्यात येणार तो नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही आहे आमचा शांततेच्या नियमाने आम्ही आंदोलन करतो आहे लवकरात लव, लवकर आमची लव, जर दखल नाही घेतली तर त्याची तीव्र स्व सो, स्वरूपातही आंदोलन करण्याची पद्धत आम्हाला माहिती आहे शेवटी हिंदू हिंदू आहे आणि तो जर रस्त्यावर उतरला आंदोलनाला तर मग सळोकी पळो करून ठेवल्याशिवाय राहणार नाही शांततेत आंदोलन करतो आहे शांततेत आराम करायचं घर पाडलं गेलं पाहिजे नाहीतर उद्या हिंदू म्हणजे जेवढं कळतं तितकं शास्रही करतं मग उद्याच्या दिवशी तीव्र निषेध करू त्याचा हिंदू म्हणून जेवढंच बोलतो जय जे हिंद महाराष्ट्र काल जे घृणास्पद कृत्य एका अल्पवयीन मुलानं केलेलं आहे विशिष्ट धर्माच्या गोमातेच्या संदर्भात तर त्या अनुषंगानं मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचा जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला आपण बालन्यायमंडळाकडं आज हजर करत आहोत त्यामध्ये आज बालन्यायमंडळ पुढची कारवाई काही करेल त्याप्रमाणे ती माहिती प्राप्त होऊन जाईल आता सकल हिंदू समाजाच्या वतीनं दोन झालेले आहेत एक कठोर कारवाईच्या संदर्भात आहे अलीन कारवाई जी आहे कायदेशीर कारवाई ती सुरू आहे आणि दुसरं निवेदन ते आरोपीच्या वैयक्तिक मालमत्तेसंदर्भात प्राप्त झालेलं आहे तर ते अधिकार ज्या तरतुदी संदर्भात माहिती घेऊन कारवाईची काय असेल वेळोवेळी महिलांवरील होणाऱ्या किंवा अशा काही ज्या घटना आज घडत गड़, आहे ते कायद्यानं वर्ष अठरा केलेला आहे तो अशा अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये त्यात आहे ती ती कुठंतरी कमी झाली पाहिजे असं सर्व समस्त हिंदू बांधवांना वाटत आहे त्याबद्दल कठोर शासन झालं पाहिजे अशा मुलांवरती सुद्धा सांगाल नाही ज्या बाबी कामाला आम्हाला दिलेल्या आहेत त्या बाबींवर चालणं हे आमचं हे आहे त्यामुळं